भारताने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला असून पाकव्याप्त काश्मीरसह पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांच्या 9 तळांवर मध्यरात्री जोरदार आक्रमण केलंय. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं होतं. भारतीय सेनेने या मोहिमेला बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद या 3 शहरांमधल्या केवळ अतिरेक्यांच्या तळांवर अचूक लक्ष साधलं आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेने बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर देखील उद्ध्वस्त केलंय. या घटनेनंतर केवळ पाकिस्तानमध्येच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये खळबळ उडाली आहे. या कारवाईवर अमेरिका, रशिया आणि चीनसह अनेक देशांनी त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल म्हटलंय की, भारत आणि पाकिस्तानमधील तणाव ही एक गंभीर परिस्थिती आहे. आम्हाला आशा आहे की लवकरच शांतता प्रस्थापित होईल. तर अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबियो म्हणाले की, अमेरिका या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि आम्ही दोनही देशांशी संपर्कात आहोत. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सर्व लष्करांचं कौतुक करण्यात आलं आहे आणि याबद्दलची माहिती सूत्रांकडून मिळते. संपूर्ण तयारीने हल्ला केलाय, देश तुमच्या सोबत असल्याचं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. यानंतर या हल्ल्याची माहिती दिली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये कॅबिनेटची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत मोदींनी भारतीय लष्कराचं कौतुक केलंय. दरम्यान या संदर्भात उद्या सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. सकाळी 11 वाजता संसदेमध्ये ही बैठक होणार असून या बैठकीला अमित शहा, राजनाथ सिंग आणि किरेन रिजिजू हे उपस्थित असणार आहे.